नमस्कार मुलांनो, Sacred Heart High Schoolच्या ऑनलाईन एज्युकेशनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. इयत्ता आठवी, विषय मराठी, कवीता क्रमांक अकरा, जीवन गाणे. ह्या कवितेचे कवी आहेत नितीन देशमुख. प्रसिद्ध कवी व लेखक, त्यांच्या विविध विषयावरील काव्यरचना प्रसिद्ध आहेत. त्यांच्या काव्यातून निसर्ग व निसर्गापासून मिळणाऱ्या विविध गोष्टी यावरील मार्मिक भाष्य आढळून येते. मार्मिक म्हणजेच नाजूक. निसर्गातील विविध घटक आपल्याला काही ना काही मूल्ये व संस्कार, मॉरल शिकवत असतात. प्रस्तुत कविते कवीने निसर्गातील विविध घटकांकडून शिकता येणाऱ्या गोष्टी थोडक्यात पर मार्मिकपणे मांडल्या आहेत. प्रस्तुत कवीता किशोर दोन हजार नऊ या मासिकेतून घेतलेली आहे. किशोर ही मॅगझिन आहे, ती लहान मुलांसाठी बनवलेली असते. तर चला मुलांनो, आपण या आपण पाहूया या कवितेत कवी आपल्याला काय सांगतात. या सृष्टीचे मंजूळ गाणे जगणे मजला शिकून गेले. झिलमिलणारे चंद्र चांदणे जगणे मजला शिकून गेले. या निसर्गाचे जे मधुर गाणे आहे त्याने मला जगावे कसे हे शिकवले. नेहमी आनंदाने व सौंदर्यपूर्ण जगायला शिकवले. आकाशात चमकणारा तेजस्वी असा चंद्र व लुकलुकणारे चांदणे यांनी मला कसे जगावे ते शिकवले. मुलांनो, जसा चंद्र व चांदणे नेहमी प्रकाशित असतात, लुकलुकत असतात, तसे आपणही आपल्या आयुष्यात नेहमी हसत राहावं. भरकटलेल्या जगात नाही संस्काराची जाण कुणाला, तुळशीवरल्या त्या पणतीचे जळणे मजला शिकून गेले. मुलांनो, आजच्या या जगामध्ये कोणालाही कोणासाठी वेळ नाही किंवा आपल्या गुरूंनी दिलेले संस्कार ह्याची प्रत्येकांना विसर पडलेला आहे. आपला जग हा दिशाहीन झालेला आहे. भरकटलेल्या या जगात संस्काराची कोणाला जाणीव नाही. पण तुळशी वृंदणात संथपणे तेवत असलेल्या पणतीचे मला कसे परोपकारासाठी किंवा दुसऱ्यांसाठी जळावे हे शिकवले. पणती जशी स्वतः जळते व दुसऱ्यांना प्रकाश देते, ही शिकवण मला पणती देत असते. तसेच मी दुसऱ्यांना कसा उपयोगी पडेल ह्याचं आपण पाहिलं पाहिजे.
प्रेम काय ते कुणा न ठावे, नदी सागरा जीव का लावे, स्वैरहुनी नदीचे पळणे जगणे मजला शिकून गेले. कवी सांगतात, खरे प्रेम काय असते हे कुणालाच माहीत नाही. सगळे मतलबी असतात. प्रेमासाठी त्यांना काही ना काही हवे असतात. यासाठी कवी आपल्याला नदीचे उदाहरण देत असतात. कवी सांगतात की नदी जेव्हा सागराला भेटते तेव्हा नदीचं अस्तित्व संपते. हो ना मुलांनो, जेव्हा नदी समुद्राला भेटते तेव्हा समुद्र नदी होतो का? नाही, तर नदी समुद्र होते. तिला माहिती असते की मी जर समुद्राला भेटले तर माझं नदीचे जे अस्तित्व आहे ते मिटून जाईल. तरीही ती समुद्राला विलीन होते. तिचं समुद्रावर खूप प्रेम असते. ती तिचा जीव ओवाळून टाकते, त्याला समर्पित होते. प्रेमाच्या पोटी नदी सागराला मिळण्यासाठी, भेटण्यासाठी स्वच्छंदपणे धावत जाते आणि कधी त्याला भेटते असं तिचं असते. ह्याला म्हणतात प्रेम. प्रेमात जगायचे कसे हे नदी आपल्याला शिकून देते. बुलंद तरीही असे हौसले, पिल्लांसाठी किती सोसले, चिवचिवणाऱ्या चोचीमधले दाणे मजला शिकून गेले. बुलंद, विराट, प्रचंड, हौसले, इरादा, इच्छा. हां, ह्या ओळीमध्ये कवी आपल्याला सांगत आहे की आपल्या मुलाबाळांसाठी, यांचे छोट्या पिल्लांसाठी जी पक्षीण असते ती वादळ, वारा ह्याचा विचार न करता आपल्या पिल्लांसाठी दाणे कुठे मिळतील ह्याचा ती विचार करत असते आणि येणाऱ्या प्रत्येक संकटांना ती सामोरे जाते आणि तिची इच्छा ती पूर्ण करत असते की काही करून मला माझ्या मुलांना दाणे द्यायचे आहे. आपल्या मुलांसाठी विराट इच्छाची पूर्तता करण्यासाठी सगळे सहन करते. पक्षी आपल्या पिल्लांसाठी दाणे शोधतात. त्या निरागस चिवचिवणाऱ्या चोचीमधले दाणे मला जीवन कसे जगावे हे शिकून गेले. मुलांसाठी खस्ता खाणे, त्यांचे संगोपन करणे हे माझे खरे जीवन होते.
सागराची अथांगता, अथांगता म्हणजेच विशालता आणि ही वृक्षाची स्थितप्रज्ञता, अविचलित वृत्ती, एका जागी ठामपणे उभं राहणे, दुसऱ्यांसाठी घाव सोसणे, जगणे मजला शिकून गेले. मुलांनो, तुम्हाला माहितीच आहे की समुद्र किती विशाल असतो आणि झाडही कसं अविचलित असते. हे मला दुसऱ्यांसाठी घाव कसे सोसावे हे शिकवते. किती संकटे आली तरी डगमगायचे नाही हे मला समुद्र व झाडांनी शिकवले. त्यांच्या धैर्यातून मी कसे जगावे ते शिकलो. मुलांनो, निसर्गातील प्रत्येक छोटा छो छोटी छोटी वस्तू किंवा घटक आपल्याला काही ना काही शिकवत असतो. त्यांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर काही आहे. मुलांनो, तुम्हीही या सगळ्या गोष्टी शिकायला पाहिजेत. मुलांनो, ही कवीता दोनदा वाचायची. त्यानंतर कवीता आपल्या वहीमध्ये लिहून घ्या व काही शब्दार्थ दिले आहेत ते आपल्या वहीमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.